शेवगाव तालुक्यातील 94 ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीची कार्यवाही पार पडली. शेवगाव तालुक्यात सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक कालावधीसाठी 94 ग्रामपंचायत सरपंच पदाच्या आरक्षणासाठी सोडत आज बुधवारी तहसीलदार कार्यालयात पार पडली. यावेळी प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार आकाश दहाडदे यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. निवडणूक शाखेचे नायब तहसीलदार राजेंद्र बकरे, महसूल सहाय्यक सुरेश बर्डे, श्रीकांत गोरे व अन्य अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. विशेष म्हणजे आरक्षणाच्या चिठ्ठ्या श्रीकृष्ण बर्डे या बालकाच्या हस्ते काढण्यात आल्या, ज्यामुळे या प्रक्रियेला सामाजिक समावेशाचा एक भावनिक स्पर्श मिळाला. या आरक्षण प्रक्रियेमुळे काहींना अपेक्षित आरक्षण मिळाल्याने आनंद व्यक्त करण्यात आला, तर काहींना अपेक्षाभंगाचा फटका बसल्याचे चित्रही दिसून आले. आरक्षणानुसार ग्रामपंचायतीचे वर्गीकरण पुढील प्रमाणे आहे. सर्वसाधारण महिला, ओपन महिला, मंगळूर बुद्रुक, खुंटेफळ, गादेवाडी, ढोरसडे, गायकवाड जळगाव, वाडगाव, शेकटे खुर्द, दहिगाव, भावी निमगाव, लाड जळगाव, प्रभू वाडगाव, आखातेवाडे, रांजणी, अमरपूर, शेकटे बुद्रुक, आंतरवाली बुद्रुक, बाल मटकाळी, बत्तरपूर, हिंगणगाव, आंतरवाली खुर्द, सुकळी, मडके, ठाकूर पिंपळगाव, कोळगाव, वरखेड, खडके, देवठाकळी, एरंडगाव, भागवत, ढोरजळगाव. सर्वसाधारण ओपन माळेगाव, मजले शहर, खामपिंपरी जुनी, मुंगी, आव्हाने खुर्द, बाभुळगाव, ब्राह्मणपूर, पिंगेवाडी, भगूर, शिंगोरी, भातकुडगाव, दहिफळ नवीन, बोधेगाव, कुरुडगाव, बोडखे, वडुले बुद्रुक, दादेगाव, वडुले खुर्द, वाघोली, राक्षी, दिवटे, भायगाव, गोळेगाव, घोटण, जोहरापूर, सोनविहीर, कराटकळी, खामगाव. अनुसूचित जाती महिला आरक्षित सामनगाव, अनुसूचित जमाती सर्वसाधारण ढोरजळगाव, अनुसूचित जाती महिला आरक्षित साल वडगाव, सोने सांगवी, हसनापूर, दहिफळ जुने, कांबी. अनुसूचित जाती सर्वसाधारण मंगळूर खुर्द, सुलतानपूर बुद्रुक, राणेगाव, थाटे, कोनोशी. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षित खामपिंपरी नवीन, माळेगाव, विजयपूर, लखमापुरी, नागलवाडी, निंबे नांदूर, ताजनापूर, चापडगाव, खरडगाव, वरूर बुद्रुक, आव्हाने बुद्रुक, अधोडी, ठाकूर निमगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण लाखेफळ, आखेगाव, आखेगाव तितर्फा, बेलगाव, दहिगाव, लोळेगाव, तळणी, एरंडगाव, समसूद, चेंडे चांदगाव, खानापूर, सुलतानपूर खुर्द, शहर टाकळी, हातगाव.